पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवर पुष्पाच्या पायावर पडला. पांडुरंग पाटील.
खापल्ली.
फडकही मळकं मडकही मळकं, फडक्यानं मळवे तर अगदी सह्याद्री.
झाल्या 7च्या बातम्या, आता 8च्या बातम्या.
सह्याद्री चॅनल.
चला आता आपण आता झोपूया. मडकही राहिलं आणि फडकही राहिलं, धुतलंच नाही.
फडकही राहिलं.
तर आज Sojwal Girl तुमच्यासाठी करणार आहे टंग ट्विस्टर. तर टंग ट्विस्टरवर ना,
खरं तर धाडसीच आहे हे काम.
टंग म्हणजे ही जी जीभ आपली सगळ्यांसोबत चालते ना तिला.
मी तर नेहमीच हे करत असते.
तर चला आपण जिभेचे चांगल्या पद्धतीने व्यायाम करायला घेऊ. तर आता ऋतुजाने काही टंग ट्विस्टर लिहिले जे की मी वाचले नाहीत. आता तिने वाचले पण ती प्रामाणिक आहे, त्यामुळे तिने काही प्रॅक्टिस केली नसणार, कारण ती तशी कशाची करत नाही आम्हाला माहिती आहे.
नाही हो.
म्हणून आम्ही तिच्यावर विश्वास ठेवून तिने लिहिलेले टंग ट्विस्टर आणले. बघूया कोण व्यवस्थित बोलू शकतंय.
<laughs> हो.
ठीक आहे.
चला सुरू करूया. पहिलं आहे,
चटईला टाचणी टोचली.
हेच आणायचं होतं तुला.
हे मी माझ्या कुवतीनुसार मला जे जमेल ते.
ठीक आहे, पण हे जाम डेंजर आहे, जर एक जरी शब्द चुकला तरी.
बरंच आहे ना, त्यातच ना मज्जा आहे ना.
गप्पा मार.
अगं मग.
तुला ना काही लाज.
मग मी करू का तुम्ही करणार?
तूच बोलायचं, तूच बोलायचं,
मग मी माझ्या ह्याच्यानुसार हे पहिलंच.
पटापट बोल. चल
हा काय, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी, झालं टोचली.
झालं, टोचली, झालं तिचं पण झालं.
हारली. आता मी
ए नाही, पुढचं पण एक आहे आता, हे तर
आता थांब ना, हे
हे तुझं.
जाऊ दे ना.
पहिले आम्ही नको करू ते व्यायाम. हिच्या एकटीचा व्यायाम. चटईला टाचणी टोचली, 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 टोचली,
माझा
आता मी.
टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
आहे, सिम्पल आहे, चला ठीक आहे.
झालं.
आता काय आणलं बघा, डाळ जरा जाड दळा अशी यार.
हे जरा
आता दुसरं पटपट की आपल्याला व्हिडिओची लेंथ नाही वाढवायची.
पटपट. हा, डाळ जरा डाळ काय, डाळ जरा जाड दळा,
आउट आउट झालं झालं.
डाळ जरा डाळ दळा,
डाळ जरा कमी का
डाळ जरा जाड दळा,
आणि सोबत भात घ्या.
डाळ जरा जाड दळा.
हे गॉड.
जाऊ दे, मला नाही जमत आहे हे. हा तू
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड जरा, काय वेगळं.
धरा
कुणाला धरा.
दळा दळा.
डाळ जरा जाड दळा.
नको, मला हसू येते.
ओके मी करते.
ही सगळं करून आली
नाही या मला. डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
कसं
ये
हिला माहीतही नव्हतं.
ही रोज घासणीवर जीभ घासत असेल बसून.
मी वाचणार. असं लिहिलंय तिने. काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने करा करा कापले, असं म्हणायचंय.
हा, काकाने काकूच्या कामाचे कागद काय काकाने काढले काकूचे.
कपाटातून का हो, आपण काकी कामाला कुठे चालू?
हे नाही, फेमिनिस्ट आहे ना तिने बदललंय.
अच्छा, याच्यात काकी कामाला जात आहे,
यात पुरुष प्रधान संस्कृती आहे.
काका घरात आहेत, ठीक आहे, म्हणून त्यांनी रागात येऊन कात्रीने करा करा कापले.
हा.
काय काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले. काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले. काकाने काकूच्या कपाटातले कागद काकाने काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कराकरा कापले.
कपाटात.
काकाने काकूच्या अरे
कात्री कुठे गेली? हाताने कापले.
Oh my God.
काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले.
आता नेहा, ऋतू, ऋतू.
छान. नेहाला मी, मला तर दोन शब्द आले तरी खूप होतील. काकाने काकूच्या कामाचे कागद कपाट, अगं काय हे कपाट,
हे कपाटातून काढून ऍडिशन केलेलं आहे, काही नाही. काकाने काय एवढंच होतं आमच्या वेळेला.
अगं पण काकाने काकूच्या कामाचे कागद काढून कात्रीने कुठून ते तरी
कपाटातून.
मला हे नाही जमत आहे, जाऊ दे, वेस्ट नको.
मी ट्राय करते. ओके. काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले. काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले. काकाने काकूच्या कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले.
वा, हिला तर सगळं.
काकू.
Let's begin.
हा, बापरे, हे फार डेंजर आहे.
परत हे फारच आहे.
एखाद दुसरं स्किप करू शकतो आपण.
पाचवं घेऊया डायरेक्ट. लय मोठ.
आता हे
कच्ची पपई पक्की पपई.
अश्लीलतेकडे जातोय.
मी बोलते मी.
ही ना ऋतुजा इनोसंट इनोसंट दाखवते, सगळं हे घेऊन येते, येत नसते.
अगं नाही, हे मी गुगल वरनं शोधले. हा हा
पपई बिपई बोला, मला ते आठवलं, आपण आयवीला गेलो.
गाणं काय, जाऊ दे, चला लय विषयांतर नुसतं.
हा हा.
बॅक.
कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई.
कच्ची पपई
हा ठीक आहे ना, की बोलत राहू.
पपई, हा बरोबर. वा वा वा, छान.
छोट छान छान जमतंय.
तुक्या गिळी.
कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई
अगं काय,
कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई.
बस. मी आता कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई.
हा आलं आलं, गुड.
झालं.
झालं.
छान.
आता हे पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर, पुष्पाच्या पायावर पडला.
कशाला आता मी वाच. कोण तो पुष्पा?
अगं, पुष्पा बाई आहे आणि पप्पू
पुरुष आहे, इथे परत आले समान.
अरे देवा. ओ my गॉड.
feminist नाही, वेगळीकडेच जातो. हे हिने कुठले टंग ट्विस्टर
ऐका
अरे हे तिथे असेच होते.
काढले?
ऐका
पप्पा हिलाच बरे असे सापडले.
अगं हो हो.
पप्पू पुष्पाच्या
ऐका, काय माहितीये, ऐका.
इकडे.
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
आता पुष्पा पण पडू शकली ती पप्पूच्या पायावर, पण नाही, हिला पप्पूलाच पडायचे पुष्पाच्या पायावर.
तिला चला बोला.
अरे इथे okay.
Total Feminist.
अगं हे मला वाचावंच लागेल.
ठीक आहे.
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवर पुष्पाच्या.
आता असं आहे की
अरे पांडुरंग पाटील राहिलाय अर्धवट.
ठीक आहे, चालेल. त्यांना
आमचं ना ऍक्च्युली स्टोरेज फुल होत आहे म्हणून आम्ही आता चेंज केलंय हा कॅमेरा.
आमचं नाही माझं. आयफोनने आपले आहे.
अगं
<laughs> देवा.
ठीक आहे.
तर ते जाऊ दे, चला आपण मुद्द्यावर येऊ. तर ऋतुजा फेमिनिस्ट असलेला आणखीन एक टंग ट्विस्टर आले, ज्याच्यामध्ये जो पप्पू आहे पांडुरंग पाटलाचा मुलगा, तो 25व्या
25व्या माळ्यावर ना पुष्पाच्या पायावर पडतोय नेमका.
पुष्पा नाही पडू शकत, पप्पूच पडू शकतो. तर चला आपण आता
ठीक आहे, कारण ती स्वतः पप्पू आहे. ओके. पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा. बरं, पांडुरंगांना आधी काकांना 4 मुलं होती, ती बाकीची कुठे आहेत काय माहिती.
म्हणजे पाच हे टंग ट्विस्टर कुठे भलतीकडे चाललंय.
ठीक आहे. तर असं आहे की पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
हळू अगं.
तर
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या बाहेर पडला. पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या बाहेर पडला. पांडुरंग पाटला
खापल्ली
किती सुंदर.
पटवा
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला. पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या बाहेर पडला. पडला एकदा
पुष्पाच्या पायरीवर.
मग कुठे पडला? पायावर.
पांडुरंग पाटलाचा पाचवा मुलगा 25व्या पायरीवरून
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा.
थांबा.
पुष्पाच्या पायावर पडला.
ते गेलं.
आठवलं मला, लक्षात राहिलं.
बघा, पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
हा पप्पू राहिला माझ्या
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
पोरगा.
असं करा हळूहळू मान खाली घालून मान.
हे कीर्तनाला आलं.
पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पप्पू 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
पोरगा पांडुरंग पाटलाचा पाचवा पोरगा पुष्पा 25.
हा, ती त्यांची सून झाली आणि आता ती पडली.
हे नाही जमत आहे. आता आपण दुसरं ट्राय करूया.
ठीक आहे, पण मजा आली.
ठीक आहे, लास्ट
काय
Oh my गॉड.
आहे. हा बघा, ऐका हा, ऐका, अगदी कान देऊ नाही का बरं.
फडकही मळक मडकही. हा काय
फडकही मळक मित्रांनो, समीर चौगुले येत आहेत अंगात.
रसिक हो.
क्या है टंग ट्विस्टर रसिको? पॉज बघितला. चला, फडकही मळक मडकही फळक. नाही, फडकही मळक मडकही फळक नाही. चला,
काय,
फडकही मळक मडकही मळक. फडक्याने मडक्याचा मळ पुसताना मळक्याचा मळ फडक्याला, फडक्याचा मळ मडक्याला.
मी आधीच गिव्ह अप करते. मला हे फक्त बघून वाचता आलं तरी खूप होईल.
फडकही मळक मडकही मळक फडक्याचं काय हे तर ते वाटतंय.
फडक फाटलं.
हे वेगळंच वाटतंय बरं. फडकही मळक मडकही फळ मळ.
<laughs>
फडकही मळक मडकही फडक फडक फडकही मळक.
चला.
शेवटची संधी, शेवटची संधी.
केवटची. खरंच वंगट वंगट. हा ठीक आहे.
जिभेला ना
<laughs>
जिभेला बाम लावून झोपावं लागेल, दुखायला लागेल माझी जीभ ट्विस्ट होऊन होऊन. फडकही मळक मडकही मळक, फडक्यात मळक्याचा मळ
चला मी ट्राय करते. फडकही मळक मडकही मळक, फडक्याने मडक्याचा मळ पुसताना मडक्याचा मळ फडक्याला, फडक्याचा मळ मडक्याला. आणि
रिंग लाईटनी देखील आपली हे सोडली.
शरणागती पत्करली, रिंगलाईट पडली. आता आमचे इथे मित्र असते तर त्यांनी इथे छान शिवी घातली असती, अगदी ऐकण्याजोगी.
पण ठीक आहे.
पण आपण पुढे वळूया, ठीक आहे.
हो.
फडकही मळक मडकही फडक मरू दे.
आपण ऋतूला ट्राय करायला सांगू.
मी वाचते.
ठीक आहे.
फडकही मळकं मडकही मळकं फडक्यानं मळ मळ, हे तर अगदी सह्याद्री.
झाल्या 7च्या बातम्या, आता 8च्या बातम्या.
सह्याद्री चॅनल.
चला आता आपण आता झोपूया. मडकही राहिलं आणि फडकही राहिलं, धुतलंच नाही.
फडकही राहिलं.
ओ my God, नको.
ठीक आहे. तर बापरे, खरंच हे टंग ट्विस्टर होते, पण मज्जा आली.
तुम्ही पण करून बघा.
टंग ट्विस्टर पण कोणी गेले होते जे इथे येताना रिक्षाला सांगत होते.
हो, मी आज म्हणजे आज गौरव गार्डनला मला यायचं होतं, तेव्हा मी रिक्षावाल्याला आधी असं सांगणार होते, म्हणजे ऋतूचा ऍड्रेस असा आहे की बंदर पाक.
हा सांग, अख्ख्या जगाला सांग.
हा, सगळं सांग, म्हणजे लोक येऊ देत उद्या माझ्या घरी. काही झाला व्हिडिओ.
ऐका रे, गौरव बंदर पाखाडी गौरव गार्डन, तर मी सांगणार होते बंदर गार्डन गौरव पाखाडी.
लोकाला अख्खा ऍड्रेस फ्लॅट सकट दिला तरी कुणी यायचं नाही. आणि टंग ट्विस्टर खेळताय.
हो हो हो.
तर मजा आली ना तुमच्याकडे, तुम्ही पण खेळून बघा हा गेम.
हो, मजा येते, म्हणजे मजेसाठी, असं काही नाही की आपल्याला जिंकायचंच आहे.
मला बाई एकदाच एकदा दिलं होतं त्या अमेय वाघने, मी तुम्हाला ते सांगते, मला बोलता आलं तर ठीक आहे, नाही तर जाऊ दे. काय काळ्या कुट्ट काय कर्ण कर्कश काय ग ऋतू, मग तेही आठवत नाही.
हो, मी पाहिला होता तो व्हिडिओ.
काय कू कू करणाऱ्या कर्णमधुर कोकिळेने काकाव करणाऱ्या कर्णकर्कश कावळ्याची कीव केली, असं काहीतरी होतं.
जाऊ.
बाई नको आता आपली क्यू करायला वेळ येईल, वेळ आपण
हो.
त्यापेक्षा आपण
नंतर घेऊया आणि पुढच्या वेळेस जमतं का बघूया.
व्हिडिओची. हो.
Tongue twister, tongue twister, tongue twister. ठीक आहे.
हो,
बोबडी वळाली, खरंच वळाली.
ते महत्वाचं. हो,
चला तर मग सांगता करूया.
न सांगताच करू.
सांगता. हो, आपलं कसं सगळं Sojwal Girls एकदमच कॅज्युअल असतं, त्यामुळे
वा,
Sojwal Girls तुम्ही बघितलं काय ते पुष्पाच्या पायावर पडणारा
इतकं कॅज्युअल नाही, ऐका ना.
पुष्पाच्या किंवा फेमिनिस्ट झालेले काका
पप्पू.
आणि इतकं कॅज्युअल आहे, ऐका ना, इतकं कॅज्युअल आहे की शेवटचा व्हिडिओ 4 महिन्यांपूर्वी टाकला.
काकी.
हा, ठीक आहे.
चला मंडळी,
चला, आमचा बावळटपणा तुम्हाला पुन्हा सहन करायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आणि सबस्क्राईब करून ठेवा नेक्स्ट व्हिडिओ साठी.
नाही.
म्हणजे तुम्हाला पश्चाताप होईल.
<laughs>
नाही होणार, सॉरी.
हा, चला, बाय
बाय.
बाय.
बाय. म्हणजे हे आमचं नाहीये.
हा, हे अमेयच आहे त्या Instagram.
कोलगेटवाल्या.
हा, बाय.
बाय बाय.